Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
प्रचार करण्यासाठी पुरेसा अवधी न मिळाल्यानं माझा पराभव-प्रभाकर घार्गे. प्रचारासाठी अवघ्या 15 दिवसाचा अवधी मिळाल्यानं तळागाळातील मतदारांपर्यंत पोहोचू शकलो नाही. तरीही खटाव माण तालुक्यातील जनतेनं 1 लाखांपेक्षा जास्त मते देत आपणावर विश्वास व्यक्त केला. आगामी काळात पराभवानं खचून न जाता गावे गावच्या कार्यकर्त्यांशी कायम संपर्क ठेवून त्यांना पाठबळ देत जोमानं चळवळ उभी करणार असल्याचं प्रतिपादन माजी आमदार प्रभाकर घार्गे यांनी केलंय. वडूज तालुका खटाव येथील अक्षता मंगल कार्यालय कार्यकर्ता आभार व संवाद मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुख, सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे, अशोकराव गोडसे, प्राध्यापक अर्जुन खाडे, संदीप मांडवे, राहुल पाटील, संभाजी पवार, संभाजीराव फडतरे, डॉक्टर महेश गुरव, पृथ्वीराज गोडसे, दत्तात्रय पवार, विजय शिंदे, तानाजी देशमुख, शशिकला देशमुख, प्रीती घारगे, सलमा शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. घारगे म्हणाले, लाडकी बहीण व अन्य योजनांमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांची निवडणुकीत पिछेहाट झाल्याचं जाणवते. या राज्यस्तरावरील विषयांमुळे आपणासही पराभवास सामोरं जावं लागलं. राज्यात विरोधी पक्षनेता नसणं म्हणजे राज्याची हुकुमशाहीकडे वाटचाल आहे. चिरीमिरीच्या अपेक्षांना लोकांनी विरोधकांना जवळ केल्याने आगामी काळात त्यांचे दूरगामी परिणाम भोगावं लागणार आहेत. प्रभाकर देशमुख म्हणाले, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगले यश मिळाल्यानंतर राज्यकर्त्यांनी विविध योजना राबवून जनतेचा कौल मिळवण्याचा प्रयत्न केला. विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी आपण कुठं कमी पडलो याचा विचार करावा. गाव पातळीवर काँग्रेस, राष्ट्रवादी व मित्र पक्षांची ताकद चांगली आहे. आगामी काळात ही ताकद एकसंघ ठेवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. शरद पवार साहेबांची भूमिका शिरोधार्थ मानून सर्वांनी एक दिलानं कार्यरत राहणं गरजेचं असल्याचंही देशमुख यांनी सांगितलंय. यावेळी सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे, डॉक्टर गुरव, दत्तात्रय पवार, विजय शिंदे, तानाजी देशमुख, तानाजी वायदंडे, जयवंत खराडे, बुवाभाई तोरणे आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास माजी प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, ॲडव्होकेट संतोष पवार, सोमनाथ येवले, श्रीमंत पाटील, परेश जाधव, प्राध्यापक सदाशिव खाडे, भीमराव जाधव, रवींद्र खाडे, धनाजी निंबाळकर, ज्ञानेश्वर शिंदे, प्रताप देशमुख, अरुण देशमुख, सोमनाथ साठे, पांडुरंग अहिवळे, सय्याजी फडतरे आदी मान्यवरांसह गावोगावचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
अर्ज भरणं, त्यानंतर काढून 15-16 दिवसामध्ये निवडणूक करावी लागली. त्यामध्ये सर्वांनी प्रयत्न करून निवडून येण्याचा प्रयत्न केला. त्या सर्व कार्यकर्त्यांचे, नेते मंडळीचे मी माझ्या व्यक्तीच्या वतीनं आणि आपल्या सर्वांचा इथं मी आभार व्यक्त करतो पहिल्यांदा.
निवडणूक म्हणलं की अनेक गोष्टी येतात, त्याच्यामध्ये होत असताना ही निवडणूक मागच्या लोकसभेच्या निवडणुकीचे वातावरण वेगळं होतं महाराष्ट्रातलं, आत्ता जरा वातावरण बदलत गेलं. त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आपल्या महाविकास आघाडीला 31 जागा मिळाल्यानंतर समोर असणाऱ्या युतीनं निवडणूक जिंकण्यासाठी वाटेल ती म्हणून एक भूमिका हातामध्ये घेतली. त्यात विशेषतः पहिल्यांदा महिलांना आपल्याला 1500 रुपयाचा अर्थसहाय्य असेल, तरुणांना काय नोकरीच्या दृष्टीनं मदत करण्याचं आश्वासन असेल आणि विशेष करून निवडणुकीच्या काळामध्ये जाती जातीमध्ये होत
कोणाला जसं काम करता येईल असं केलेलं एखाद्या कार्यकर्त्याने मला सांगावं, त्याच्यामध्ये भेटला पोचण्याचं करण्याचं काम करणं हे आपलं कर्तव्य समजून केलं. मी 2004 साली पण पराभूत झालो होतो, म्हणून काय मी घरात बसलो नाही. मी 10 इलेक्शन लढवले आणि अजून काय लढायचं थांबलेलो नाही. हे जाहीर करतो. तर तुम्ही काय डोक्यातलं त्यात काढून टाका की आता बाबा काहीतरी झालंय, पण परिस्थिती बदलली आहे. सतर्कतेचा विषय चालला आहे. निवडणुकी आपसातली होती, आपल्या पक्षातली होती, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आपल्या एका विचारातली होती. आता ही लढाई सुरू झाली वेगळ्या विचाराच्या, त्याचे संकेत आज मिळतात की एका बाजूला एका असणारा जसा जिल्हा यशवंतरावचा जिल्हा होता, 8च्या 8 आमदार युतीचे निवडून आलेले आहेत. एका बाजूला वेगळ्या विचाराचे सगळे सगळे पराभूत झालेले आहेत. आज काय उभं करून ठेवलेलं आहे, जिल्ह्यातले 80 उभं करून विचाराची संस्कृती उभी ठेवली आहे, ती राहणार का बुडणार हा खरा प्रश्न आहे. आणि त्या विचाराची माणसाची अवस्था काय होणार हा तुमच्या माझ्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न आहे. या काम केलं, त्याच्यामध्ये असताना कार्यकर्ते गावगावच्या गटातले काम केलं, पत्रकारांनी त्याच्यामध्ये आम्हाला योग्य ते त्याच्यामध्ये सहकार्य केलं. या निवडणुकीत काम करणाऱ्या सर्व घटकांचं मी व्यक्तिशः माझ्या वतीनं आणि उमेदवारांना नात्यानं आपल्या सगळ्यांचे इथं आभार मानतो आणि भविष्यातल्या वाटचालीला आपली अशीच साथ राहू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.